बारामतीतनं. तर त्यांना म्हणलं सात दिवसाने गाडी गावल तुमची. किती? सात दिवसानं. त्यांना गाडी गावली चौदा दिवसानं. गावली का?
चौदा दिवसांनी फोन आला, अजून काय आला नाही.
उभा उभा राहा. आणि तुम्हाला कोण सांगेल का फोन येईल म्हणून सांगितलं होतं, एवढं सांगा म्हणजे.
महाराजांनी सांगितलं होतं तुम्हाला फोन येईल की गाडी तिथं गावन म्हणून, पण काल फोन आलाय की मिरज सांगलीला गावली. फौजदारलाच डायरेक्ट फोन आला. माझा मुलगा एक पोलीस आहे, मुंबई पोलीस, आणि बारा मोठा जे आहे ते इथं होमगार्डात काम करतो इंदापूर पोलीस स्टेशनला. त्याला फौजदारचाच फोन आला की गाडी अशी अशी सापडली, चोरी करताना ती माणूस गावला, गाडी सकटच गावला.
बघा, मी आधी सांगितलं होतं महाराजांनी तुम्हाला ती गाडी गावल्यानंतर फोन येईल, हे असंच बोललो होतो ना.
हो, असं सांगितलं होतं.
बघा, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आदेश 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 बाबा. तरी भगवंताची लीला असते की भगवंत संकट तुम्हाला आज नाही उद्या नीट करत्याल, कारण आमची विनवणी असते महाराजांना, तुम्ही महाराज माझी भक्त नीट करा, भक्त नीट करा, पण भक्ताने भक्तासारखं राहा, देव नीट करा, तुम्हाला चांगला येतो.
माहिती पाहिजे. दोघे पण बोलले. काय तर ते मोहर असल्यानंतर वाईट पडतं. हा.